आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिंडोरी तालुक्यातील पालखेड धरणातून पालखेड दावा कालव्यात पिण्याच्या पाण्यासाठी 1 जूनपासून आवर्तन सोडण्यात आले आहे. या कालव्याच्या पाण्यात नाशिक येथील एक युवक पोहताना बुडाला असून त्या युवकाला शोधण्याचे शोधकार्य युद्धपातळीवर आपली व्यवस्थापनकडून सुरू आहे. हेमंत गोरक्षनाथ कडलक, राहणार सातपूर, नाशिक असे या युवकाचे नाव आहे. सविस्तर वृत्त असे की सदर युवक जोपूड येथील त्याच्या नातेवाईकाकडे आला होता. दुपारच्या सुमारास हा युवक पालखेड डावा कालवा जोपूड हद्दीत पोहण्यासाठी गेला असता त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला. त्याच्या साथीदाराने गोरक्षनाथला पाण्यात बुडताना पाहून आजूबाजूला आरडाओरड सुरू केली, परंतु पाण्याचा वेग जास्त असल्याने सदर युवक सापडू शकला नाही. आज सकाळपासून चांदूर येथील आपत्ती व्यवस्थापन पथक सदर युवकाचा शोध घेत आहे. सदर परिस्थितीवर स्थानिक प्रशासन, तलाठी तसेच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या आदेशानुसार पोलीस कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून त्या युवकाचा कसून शोध सुरू असून या घटनेची चांगलीच खळबळ उडाली आहे. लवकरच सदर युवकाचा शोध लागेल असा विश्वास आपत्ती व्यवस्थापन पथकाने व्यक्त केला आहे. बागलाण वृत्तांतसाठी सुखदेव खुर्दड, दिंडोरी.